आपल्या जावायला तिकडे पुण्यात पंधरा हजार आहे त्या पंधरा हजारातल्या पाच हजार खुली आहे एक हजार की की आता तुमच्या बाजूने मोठ्यानं तरी बोला पाच हजार खुली भाडं एक हजार सिलेंडर की झाले मोठ्यानं जरा सहा आता तीन हजार किराणा की झाले नऊ आता त्याला कमीत कमी महिन्याला एक हजार रुपये दू झाला झाले दहा त्याला कमीत कमी ऑफिसला हो जाऊन यायला पेट्रोल दोन हजाराचा महिन्याला कि झाले वाजले बारा <laughs> राहिले किती आता गुड्डी सुपी का तुमची तिला महिन्याला हजार रुपये पुरतील का पार्लरला किती तेरा <laughs> राहिले किती आता मला सांगा डॉक्टर इतर खर्च हजार रुपये किती चौदा राहिले किती दोन वर्षाची बचत किती झाली बारदूने किती Mengsalah kudu. <laughs>